सोशल मीडियावरती एका आईचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये या आईने सर्व सीमा ओलांडल्या आहेत आपल्या लेकराला जोपासण्यासाठी आणि आपल्या परिवाराला सांभाळण्यासाठी. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. अनेक लोक परिस्थितीला कारणीभूत ठरवत मेहनत करत नाहीत, परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर चक्क आईने पुढे खुशीत बाळ घेतलेलं आहे. विशेष म्हणजे ती रिक्षासुद्धा चालवत आहे. या आईचं खरंच कौतुक करायला पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. या आईकडून आजकालच्या पिढीनं शिकलं पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. एका हातात रिक्षाचं हँडल आणि दुसऱ्या हातात आपलं बाळ, खरोखरच या आईला सलामच केला पाहिजे अशा सुद्धा असंख्य लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. सध्या हा भावनिक करणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.